तुम्हाला माहिती आहे का की अगदी याच क्षणी तुम्ही हा व्हिडिओ पाहत असताना तुमच्या डोक्याच्या मध्यभागी एक अशी प्रक्रिया सुरू आहे जी हे ठरवत आहे की तुमचा मृत्यू केव्हा होणार आहे. आपल्या प्राचीन ऋषींनी हजारो वर्षापूर्वी शरीरातील एका अशा गूढ रहस्याचा शोध लावला होता जो आजही वैद्यकीय विज्ञानासाठी एक कोडेच आहे. त्यांनी सांगितले होते की मनुष्याच्या मेंदूमध्ये टाळूच्या अगदी वर चंद्रमंडळ स्थित आहे. या चंद्रमंडळातून प्रत्येक क्षणी एक दिव्य द्रव्य अमृत टपकत असते. पण दुर्दैव हे आहे की आपण या अमृताचे रक्षण करू शकत नाही. हे अमृत थेंब थेंब खाली पडते आणि आपल्या नाभीत असलेल्या सूर्यमंडळात म्हणजेच जठराग्नीत जाऊन जळून जाते. शास्त्रांनुसार हाच तो मुख्य कारण आहे ज्यामुळे आपण वृद्ध होतो. चेहऱ्यावर सुरकुत्या पडतात आणि शेवटी मृत्यू येतो. विचार करा, जे अमृत आपल्याला अमर करण्यासाठी निर्माण झाले होते ते आपण नकळत प्रत्येक क्षणी जाळत आहोत. पण जर मी तुम्हाला सांगितले की या अमृताच्या प्रवाहाला थांबवण्याचा एक मार्ग आहे तर? एक असा गुप्त स्विच जो सुरू केला तर ही प्रक्रिया उलटी होऊ शकते. हठयोगाच्या अतिशय गुप्त ग्रंथांमध्ये याला खेचरी मुद्रा म्हटले आहे. ही काही साधी व्यायामक्रिया नाही. ऋषींनी तिला सर्व मुद्रांचा राजा म्हटले आहे. ही अशी विद्या आहे ज्यामध्ये योगी आपली जीभ उलटी करून त्या अमृताचे पान करतो, ज्यासाठी देवताही आसुसलेल्या असतात. यालाच सोमरस म्हटले आहे. पण सावधान, हे ज्ञान जितके अद्भुत आहे तितकेच धोकादायकही आहे. म्हणूनच हे हजारो वर्ष गुप्त ठेवले गेले. आज आपण हाच गुप्त दरवाजा उघडणार आहोत. तुम्ही तयार आहात का तुमच्याच शरीरात लपलेल्या या अमृताच्या रहस्याला जाणून घेण्यासाठी? ही विद्या गुप्त किंवा निषिद्ध का मानली गेली? प्राचीन गुरु ती सहज आपल्या शिष्यांना का शिकवत नसत? हठयोग प्रदीपिका हा योगाचा अत्यंत प्रमाणिक ग्रंथ, त्यामध्ये खेचरी मुद्रेबद्दल एक आश्चर्यकारक विधान आहे. त्यात म्हटले आहे की ही विद्या तशीच गुप्त ठेवावी जशी एखादी व्यक्ती आपला अमूल्य खजिना किंवा खाजगी प्रेमसंबंध लपवते, कारण ही विद्या निसर्गाच्या नियमांच्या विरुद्ध जाणारी आहे. शास्त्रानुसार आपले शरीर हे ब्रह्मांडाचे लघुरूप आहे. जसे आकाशात सूर्य आणि चंद्र आहेत, तसेच आपल्या शरीरातही दोन ध्रुव आहेत. मेंदूच्या वरच्या भागात, ज्याला सोमचक्र किंवा बिंदू विसर्ग म्हणतात, तिथे चंद्राचे वासस्थान आहे.
चंद्राचा स्वभाव आहे बरसणे. तो सतत जीवनदायी अमृत खाली टपकवत असतो आणि त्याच्या खाली नाभीत सूर्य म्हणजेच जठराग्नी वास करतो. सूर्याचा स्वभाव आहे जाळणे. यामुळेच आपले जीवन एका उलट्या घड्याळासारखे चालते. वरून अमृत टपकते आणि खाली अग्नी ते जाळून टाकतो. जोपर्यंत हे अमृत जळत राहते तोपर्यंत आपण मृत्यूच्या जवळ जात राहतो. ऋषींनी प्रश्न विचारला, ही प्रक्रिया थांबवता येईल का? उत्तर होते होय. आणि ते उत्तर म्हणजे खेचरी मुद्रा. जो योगी आपली जीभ उलटी करून कपालकुहरात नेतो आणि हे अमृत मध्येच अडवतो, तो काळालाही मृत्यूलाही फसवू शकतो. तो अमृत अग्नीत पडू न देता स्वतः प्राशन करतो. पण हे कसे शक्य आहे? ही केवळ जीभ वळवण्याची क्रिया आहे का, की यामागे खोल विज्ञान आहे? आता आपण यामागील जैविक बायोलॉजिकल रहस्याकडे पाहूया. तुम्हाला माहिती आहे का की अगदी याच क्षणी तुम्ही हा व्हिडिओ पाहत असताना तुमच्या डोक्याच्या मध्यभागी एक अशी प्रक्रिया सुरू आहे जी ठरवत आहे की तुमचे आयुष्य किती काळाचे असेल? आपल्या प्राचीन ऋषींनी हजारो वर्षांपूर्वी मानवी शरीरातील एका अशा रहस्याचा शोध लावला होता जे आजही आधुनिक वैद्यकीय विज्ञानासाठी एक मोठे कोडे आहे. ऋषींनी सांगितले होते की मनुष्याच्या मेंदूमध्ये टाळूच्या अगदी वर चंद्रमंडळ स्थित आहे. या चंद्रमंडळातून प्रत्येक क्षणी एक दिव्य द्रव्य टपकत असते. यालाच अमृत म्हटले जाते. पण दुर्दैवाची गोष्ट म्हणजे आपण हे अमृत साठवू शकत नाही. हे अमृत थेंब थेंब खाली पडते आणि आपल्या नाभीत असलेल्या सूर्यमंडळात म्हणजेच जठराग्नीत जाऊन जळून जाते. शास्त्रांनुसार हाच तो मुख्य कारण आहे ज्यामुळे आपण वृद्ध होतो, आपल्या चेहऱ्यावर सुरकुत्या पडतात आणि शेवटी मृत्यू येतो. विचार करा, जे अमृत आपल्याला अमर करण्यासाठी निर्माण झाले होते ते आपण नकळत दररोज जाळत आहोत. पण जर मी तुम्हाला सांगितले की हे अमृत जळण्यापासून थांबवण्याचा एक मार्ग आहे तर? एक असा गुप्त स्विच जो सुरू केला तर ही संपूर्ण प्रक्रिया उलटी होऊ शकते. हठयोगाच्या अतिशय गुप्त ग्रंथांमध्ये या विधीला खेचरी मुद्रा असे म्हटले आहे. ही काही साधी योगक्रिया नाही. ऋषींनी तिला सर्व मुद्रांचा राजा म्हटले आहे. ही अशी विद्या आहे ज्यामध्ये योगी आपली जीभ उलटी करून त्या अमृताचे पान करतो, ज्याची देवताही लालसा करतात. यालाच वेदांमध्ये सोमरस म्हटले आहे. पण सावधान, हे ज्ञान जितके अद्भुत आहे तितकेच धोकादायकही आहे. म्हणूनच हे हजारो वर्ष गुप्त ठेवले गेले.
आज आपण याच गुपिताचा पडदा उघडणार आहोत. तुम्ही तयार आहात का तुमच्याच शरीरात लपलेल्या या अमृताच्या रहस्याला जाणून घेण्यासाठी? हठयोग प्रदीपिका हा योगाचा सर्वात प्रमाणिक ग्रंथ खेचरी मुद्रेबद्दल सांगतो की ही विद्या तशीच गुप्त ठेवावी जशी एखादी व्यक्ती आपला मौल्यवान खजिना किंवा खाजगी प्रेमसंबंध जगापासून लपवते. कारण ही विद्या निसर्गाच्या नियमांच्या विरुद्ध जाणारी आहे. शास्त्रानुसार आपले शरीर हे ब्रह्मांडाचेच लघुरूप आहे. जसे आकाशात सूर्य आणि चंद्र आहेत, तसेच आपल्या शरीरातही दोन ध्रुव आहेत. मेंदूच्या वरच्या भागात, ज्याला सोमचक्र किंवा बिंदू विसर्ग म्हणतात, तिथे चंद्राचे वासस्थान आहे. चंद्राचा स्वभाव आहे बरसणे. तो सतत जीवनदायी अमृत खाली टपकत ठेवतो आणि त्याच्या अगदी खाली आपल्या नाभीत सूर्य वास करतो, ज्याला आपण जठराग्नी म्हणतो. सूर्याचा स्वभाव आहे जाळणे. यामुळेच आपले आयुष्य एका उलट्या घड्याळासारखे चालते. वरून जीवन देणारे अमृत खाली पडते आणि नाभीतील अग्नी ते जाळून टाकतो. जोपर्यंत हे अमृत जळत राहते तोपर्यंत शरीर क्षीण होत राहते. भूक लागते, तहान लागते आणि आपण मृत्यूच्या जवळ जात राहतो. ऋषींनी प्रश्न विचारला, ही प्रक्रिया थांबवता येईल का? उत्तर होते होय. आणि तो उपाय म्हणजे खेचरी मुद्रा. योगशास्त्रानुसार खोल ध्यानावस्थेत या ग्रंथींमधून केवळ हार्मोन्स नाही, तर एक दिव्य द्रव स्रवतो, जो चेतनेला उच्चतम पातळीवर नेतो. यालाच शास्त्रांमध्ये अमृत किंवा सोमरस म्हटले आहे. जीभ ही केवळ मांसाचा तुकडा नाही, ती थेट आपल्या नर्व्हस सिस्टीमशी जोडलेली आहे. खेचरी मुद्रेत जीभ एका स्विचसारखे काम करते. ती मेंदूला संकेत देते, अमृत स्रवायला सुरुवात करा. पण हे साध्य करणे सोपे नाही. प्राचीन ग्रंथांमध्ये काही धोकादायक पद्धती सांगितल्या आहेत, ज्या आजच्या काळात कधीही करू नयेत. स्पष्ट इशारा: इंटरनेट पाहून जीभ कापणे किंवा जबरदस्ती ताणणे प्राणघातक ठरू शकते. म्हणूनच ऋषींनी गृहस्थांसाठी एक सुरक्षित मार्ग दिला, अर्धखेचरी किंवा नभव मुद्रा. यामध्ये फक्त एवढेच करायचे असते, जीभ तोंडाच्या खाली न ठेवता वर टाळूला टेकवून ठेवायची. इतक्यानेही ऊर्जा वाया जाणे थांबते, विचार शांत होतात आणि एकाग्रता वाढते. निष्कर्ष असा की आपले शरीर हे केवळ मांसाचा पुतळा नाही, ते एक चालते फिरते रसायनशास्त्र आहे. आपण आनंद, शांती आणि नशा बाहेर शोधतो, पण खरा सोमरस आपल्या आतच आहे.
जसा कस्तुरी मृग सुगंधासाठी जंगलात भटकतो, तसाच माणूस आनंदासाठी बाहेर भटकतो, जेव्हा तो आनंद त्याच्या आतच असतो. जर तुम्हाला हे प्राचीन विज्ञानाचे गुपित आवडले असेल तर कमेंटमध्ये हर हर महादेव किंवा जय श्रीकृष्ण लिहायला विसरू नका. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया अजून एका गूढ रहस्यासह. तोपर्यंत नमन ओम.